नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टेक्नॉलॉजीवर. तर आज आपण रिंग मेथड us Lagvad पद्धत याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण काय केलं आहे, अशा पद्धतीने गोल रिंग मारून घेतलेली आहे, हे तुम्ही पाहू शकता. ह्याची खोली खोली साधारणतः आठ इंच आठ इंच आपण खोली घेतलेली आहे आणि ही मधलं जी गॅप आहे ते दीड फूट गॅप आहे, आठ इंच आणि दीड फूट गॅप आहे. आणि ह्या दोन्ही रिंगमधला जे अंतर आहे हे अडीच फूट आहे, हे तुम्ही पाहू शकता. ह्या रिंगपासून ह्या रिंगपर्यंत ही मधला अंतर जे आहे ते अडीच ते पावणे तीन फूटपर्यंत आपण अंतर ठेवलेलं आहे. आणि आज आपलं रिंग मारायचं काम झालेलं आहे आणि आपण आता उद्या ह्याच्यामध्ये बीज प्रक्रिया करून ऊस कसं लावायचं आणि शेणखत कशा पद्धतीने शेणखतचं नियोजन करून लागवड करायची ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर रिंग मेथड पद्धतबद्दल, ऊस लागवडी पद्धतबद्दल जर तुम्हाला आणखीन काय माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रिंग मेथड us Lagvad या पद्धतीबद्दल संपूर्ण माहिती आपण वेळोवेळी व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत शेअर करण्याचं काम करेन. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. आता आपण नेक्स्ट पार्टमध्ये ह्याच्यामध्ये शेणखत किती शेणखत घालायचं आणि ऊस लागवड ऊस बेणंमध्ये कसं आतरून घ्यायचं आणि बेणं प्रक्रिया कशी करायची तर हे आपण पूर्ण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. आता हे आपले रिंग मारायचं काम झालेलं आहे, आणखीन दोन रिंग तिकडं मारायचे राहिलेले आहेत. आता हे आज पूर्ण करून घेऊ. तर भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.